जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, नवीन बातमी अशी येते की आता तुम्हाला जर का पीक कर्ज घ्यायचं असेल किंवा किसान क्रेडिट कार्ड काढायचं असेल तर तुम्हाला बँकेत जायची गरज नाही आहे. म्हणजे तुम्ही घरी बसल्या किंवा सी एस सी केंद्रावरती, इंटरनेट कॅफेवरती एक ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे आणि तो फॉर्म भरल्यानंतर ऑटोमॅटिक तुमच्या खात्यावरती पैसे पडतील. आता नेमकं कोणती वेबसाईट आहे, कोणकोणत्या जिल्ह्यासाठी ही योजना राबवली जाणार आहे, कोणकोणत्या प्रकारचं कर्ज यामधून मिळतं आहे, त्यासाठी काय काय कागदपत्र लागत आहेत, मग कर्जासाठी काही तारण ठेवायला लागतं का, किती वेळात कर्ज मिळू शकतं, याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ त्या मित्रांपर्यंत, शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा ज्यांनी कुणी येणाऱ्या काळामध्ये पीक कर्ज घ्यायचं असेल आणि त्याला बँकेचे फेटे मारायची गरज नाही आहे. तुम्ही केवळ हा ऑनलाईनचा फॉर्म भरा, तुम्हाला घरी बसल्या तुमच्या अकाउंटवरती पैसे येतील. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. मित्रो, केंद्र सरकारने एक नवीन पोर्टल तयार केलेलं आहे, जनसमर्थ. आता या पोर्टल अंतर्गत वेगवेगळ्या प्रकारचे लोन्स किंवा कर्ज जे वाटप केले जातात यामध्ये त्या त्याच्यामध्ये सुसंगती आणण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. म्हणजेच काय की तुम्हाला व्यवसायासाठी कर्ज घ्यायचं असेल, तुम्हाला पर्सनल लोन घ्यायचं असेल, तुम्हाला शेतीसाठी कर्ज घ्यायचं असेल, तुम्हाला व्यवसायासाठी कर्ज घ्यायचं असेल, तर याच्या सगळ्या लोनची प्रक्रिया ही आता एकाच वेबसाईटवरती होणार आहे. मग आपण पाहूया की सोलापूर जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यामार्फत आव आवाहन करण्यात आलेलं आहे की शेतकऱ्यांनी जनसमर्थ पोर्टलवरती अर्ज करायचा आहे पीक कर्ज किंवा किसान क्रेडिट कार्डसाठी. आणि हा अर्ज करण्यासाठी सोलापूर जिल्ह्यामध्ये कृषी अधिकारी किंवा कृषी सहाय्यकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांमध्ये जागृती करण्यात येत आहे आणि त्यांना सी एस सी केंद्र किंवा सेतू सुविधा केंद्र असतील, इंटरनेट कॅफे असतील त्या ठिकाणी भेट द्यायची आहे. आणि केवळ त्यांच्यासोबत जे कागदपत्र तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं बँकेचं पासबुक आणि फार्मर I D, ॲग्रीस्टॅकमार्फत काढलेला फार्मर I D असणं गरजेचं आहे. इतके काय ते चार डॉक्युमेंट्स आणि तुमचं सात बारा आठ हे पाच डॉक्युमेंट्स जर तुमच्याकडे असतील आणि तुम्ही एक जनसमर्थचा ऑनलाईनचा फॉर्म भरला आणि तो जर फॉर्म अचूक झाला आणि त्यावरती जर तुमची मंजुरी आली तर तुम्हाला घरी बसल्या म्हणजे तुम्हाला कुठल्या बँकेत जायची गरज नाही आहे. ऑटोमॅटिक तुमच्या खात्यावरती जितकी तुमची जमीन असेल ज्या प्रमाणात तुमचं लोन मंजूर झालेलं आहे ते लोन तुमच्या खात्यावरती येऊन पडणार आहे. मग आता हा प्रश्न शेतकऱ्यांमध्ये येतो की आमचं सिबिलचा यामध्ये काही प्रॉब्लेम येईल का? तर होय, ज्यांचं सिबिल क्लिअर आहे त्यांनाच हे लोन मिळणार आहे. आणि असंही तुम्ही जरी बँकेत गेलात तरी जोपर्यंत तुमचं सिबिल करेक्ट नाही आहे तोपर्यंत तुम्हाला लोनही मिळणार नाही आहे. त्यामुळं तुमचं सिबिल हे व्यवस्थित असणं, दुरुस्त असणं गरजेचं आहे. आता साधारणतः सहाशे पन्नास सहाशे ऐंशीच्या आसपास जर सिबिल स्कोअर असेल तर तुम्हाला ई प्रोसेस म्हणजे ऑनलाईन प्रोसेसच्याद्वारे सहजच तुम्हाला कुठलंही कर्ज मिळू शकतं. मग आता हे केलेल्या क प्रक्रिया ऑनलाईन नोंदणी केल्यानंतर बँका कर्ज देतीलच याची काय हमी आहे? आता जिल्हाधिकारी मार्फत सांगण्यात आलेलं आहे की ज्यांनी कुणी हे कर्जचा फॉर्म अप्रूव्ड म्हणून आलेला असेल, जे काही लोन आहे त्यानंतर बँका कुठल्याच प्रकारची या लोनवरती अप्रुव्हल्सला आड आणू शकत नाही आहेत किंवा हे लोन डिसअप्रूव्ह किंवा नाकारू शकत नाही आहेत. तर जे पोर्टल इतकं स्ट्रॉंग बनवलेलं आहे की तुमचं जे काही पात्रता आहे या पोर्टलवरतीच ठरते आहे. हे पोर्टल जर ओके म्हटलं तर बँकेला ते कर्ज बहाल देणं करणं बंधनकारकच ठरलेलं आहे. त्यामुळे तुम्ही किसान क्रेडिट कार्ड घेत असाल किंवा पीक कर्ज घेत असाल, जनसमर्थ पोर्टलवरती जर ओके आलं तर तुमच्या खात्यात तुम्हाला ते पैसे मिळतील, तुम्हाला किसान क्रेडिट कार्ड मिळेल. मग आता ह्यासाठी काही शुल्क लागणार आहे का? जसं सोलापूरमध्ये आवाहन करण्यात आलेलं आहे शेतकऱ्यांना जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत, त्यामध्ये त्यांनी सेवा ही निशुल्क ठेवलेली आहे. परंतु बाकीच्याही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना जर पीक कर्ज काढायचं असेल तर बँकेत न जाता तुम्ही जनसमर्थ पोर्टलवरती तुमचा फॉर्म भरला तर तुम्ही सायबर कॅफेवरती, सेतू सुविधा केंद्र असतील, आधार केंद्र, सी एस सी केंद्र असतील, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जे काही नाममात्र शुल्क शंभर दोनशे आहे ते देऊन तो ऑनलाईनचा फॉर्म भरू शकता आणि तिथंच तुम्हाला समजेल की किती लाखापर्यंत लोन तुमचं मंजूर झालेलं आहे, तितकंच अमाऊंट तुम्हाला तुमच्या खात्यावरती मिळेल. आणि जर ल फॉर्म ॲक्सेप्ट नाही झाला तर समजून जायचं तुमचं सिबिलचं काहीतरी अडचण असू शकतात, त्यामुळे तुमचा फॉर्म ॲक्सेप्ट नाही झाला आहे. आणि इथं जर फॉर्म ॲक्सेप्ट नाही झाला तर तुम्ही वैयक्तिक बँकेत जरी गेलात तरी ती लोन प्रोसेस होणार नाही आहे. त्यामुळं अशा प्रकारे जी काही नवीन जनसमर्थची पोर्टल आहे याचा वापर करून शेतकऱ्यांनी घरी बसल्या तुमच्या पीक कर्जाची मागणी करू शकता. आशा करतो ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक ठरणार आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.